आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी महसूल कर्मचारी संघटनांनी बेमुदत संप पुकारला आहे. त्यामुळे गेल्या दोन दिवसापासून महसूल विभागाचे कामकाज ठप्प झाले आहे. चांदूर बाजार तालुक्यातील पदाधिकारी, कर्मचारी संपात सहभागी झाले आहेत. परिणामी तहसील कार्यालये ओस पडली असून त्याचा परिणाम दैनंदिन कामकाजावर होऊन नागरिकांची कामे खोळंबली आहेत. नागरिकांचे काम होत नसल्याने रिकाम्या हाताने परत जावे लागत आहे. महसूल विभागात मोठ्या प्रमाणात रिक्त पदे असून पदोन्नती प्रक्रिया रखडली आहे. तसेच नायब तहसीलदार संवर्गातील सरळ सेवा भरतीचे प्रमाण तेहतीस वरून वीस टक्के करावे, रिक्त पदे तातडीने भरावी, रखडलेली पदोन्नती प्रक्रिया तात्काळ राबवावी, वेतनाची वर्गवारी करावी, पदनिर्मिती करताना महसूल विभागातील अस्थायी पदे स्थायी करावी, अस्थायी पदांची निर्मिती करावी, प्रत्येक तालुक्यात खनिकर्म निरीक्षक दर्जाचे पद निर्माण करावे, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची वर्ग तीन या पदावर पदोन्नती करावी, जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करावी अशा अनेक प्रलंबित मागण्यांसंदर्भात राज्यातील महसूल संघटनेच्या वतीने अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी लाक्षणिक संप पुकारण्यात आला आहे. याबाबत शासनाकडून कोणत्याच प्रकारची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे नायब तहसीलदार, अव्वल कारकून, महसूल सहाय्यक, वाहन चालक, शिपाई, कोतवाल तसेच महसूल कर्मचारी बेमुदत संपावर गेले असल्याची माहिती नायब तहसीलदार पंकज चव्हाण यांनी दिली आहे.
त्यांच्यासोबत आमची सहानुभूती आहेच, परंतु आमच्या गेल्या वर्षभरापासून ज्या मागण्या होत्या शासन स्तरावर प्रलंबित, त्यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा केला, त्यासाठी आम्ही वेळोवेळी निदर्शने केली, त्यासाठी आम्ही लाक्षणिक संपसुद्धा केला, परंतु अद्यापही आमच्या मागणीची शासनाने दखल घेतली नाही. त्यामुळेच आम्हाला हे बेमुदत संपाचं हत्यार उपसावं लागलं. ज्या महसूल सहाय्यकाची जी पदे आहेत ती पदे अजूनही भरल्या गेलेली नाहीत. ती शिवाय मंडळ अधिकारी असेल, आमचे अव्वल कारकून असतील, त्यांच्याकडे अतिरिक्त कामाचा ताण आहे, तीही पदे भरल्या गेली नाही, तीही रिक्त आहे. शिवाय आमचे जे काही नायब तहसीलदार आहेत त्यांचा जो राज्यस्तरीय ग्रेडेशन लिस्ट तयार झाली आहे त्यांना आमचा विरोध आहे. ती ग्रेडेशन लिस्ट विभाग स्तरावर तयार व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे. यासोबत इतरही काही बऱ्याच मागण्या आहेत. तीव्र आंदोलन आम्ही करू.
Vidarbha news bureau, Chandur Bazar.